कॉमेंट्री आणि कॉमेडी दोन्ही. आणि त्यांनी सांगितलं की मगातपासून खाली बसल्यापासून ते सारखं सांगत होते की रात्री दोन तीन वाजेपर्यंत हा सगळा ते कार्यक्रम बघत असतात. दिवसभराचा क्षीण, दिवसभराचा मनावरती असलेला ताण हा कमी करायचा असेल तर ती महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रम रात्री दोन तीन वाजेपर्यंत बघतात. तुमचा ताण हळूहळू कमी करण्याचं काम आम्ही सगळेजण नक्कीच त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे त्याच्यामुळे आता महायुतीमध्ये मी असल्यामुळे माझी पण ती जबाबदारी आहेच. आणि आता आमच्या ह्या मित्राचा ताण जसा कमी होईल तसंच तो ताण आपापच इतरांचा वाढेल आणि या सगळ्या परिसराला एक उत्तम पैकीचं नेतृत्व मिळेल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.